अहो.
काय?
आता कसं पहिला कसं होतं माहितीये का?
हां.
घर एक असायचं.
हां.
पण माणसं अनेक असायची बोलायला, बसायला, गप्पा मारायला.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि आता कसं झालं माहितीये का?
हां.
माणूस एकच.
हां.
खोल्याच होमन झाले ते आता.
बरोबर आहे. एका माणसाला चार खोल्या लागतात आता.
हा.
हे कसं काय झालं नेमकं?
काय माहिती.
तर असं व्हायला नाही पाहिजे होतं, बरोबर का?
आणि पहिला घर खोली एकच बर का.
हां.
पण त्यात करून वस्तू कमी आणि करमणूक जास्त असायची. आणि आता वस्तू भरपूर आहेत हो, पण करमणूक नाही.
हां, बरोबर आहे. हां. हां. बरोबर आहे अगं अर्पिता तुझं.
हम्म.
एवढं कसं बारीक विचार करून सांगते गं अर्पिता तू?
हम्म. आणि आता कसं माहितीये का?
हां.
सगळे त्या मोबाईलच्या नादी लागले ती.
बरोबर आहे. मोबाईलमध्ये तर आता त्या माणसाचं सर्वस्व आहे. जे काय नाही ते मोबाईलमध्ये आहे सगळं, बरोबर का?
हम्म. हम्म.
पैसं हे सगळं आहे मोबाईलमध्ये.
हम्म.
एवढा हुशार झाला मोबाईल अर्पिता, काय सांगायचं तुला अगं.
मग काय
लय हुशार झालाय. का आपण कधी हुशार व्हायचं मग?
आता काय माहिती.